काल मुख्यमंत्र्यांचा या परिसरात कार्यक्रम असताना त्या मशिदीवरून त्या अजान भोंगा वाजू लागला आणि त्यामुळे ताबडतोब मला आज इथे यावं लागलं. पोलिसांना घेऊन जाऊन त्या मशिदी दाखवल्या आहेत. पुढच्या 3 दिवसात या भागातल्या सगळ्या मशिदीवरून भोंगे खाली येणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्यांना सूचना दिल्या आहेत. मी 100 पोलीस स्टेशनच्या भेटी घेत आहेत. ही 30वा पोलीस स्टेशन आहे. 1 महिन्यात मुंबई भोंगा मुक्त असेल आणि 2 महिन्यात महाराष्ट्र भोंगा मुक्त झालं असेल. आता पोलिसांनी त्या सगळ्या मशिदीला नोटिसीस पाठवल्या आहेत. आमच्या भेटीनंतर काय मशिदीच्या ट्रस्टींनी फोन केला आहे की आम्ही आज रात्रपर्यंत भोंगा काढणार. जर या मशिदीचा लोकांनी काढला नाही तर त्यांच्यावर फौजदारी प्रक्रिया सुरू होणार आणि पोलिसांना नाईलाजाने त्या मशिदीचे भोंगे जप्त करावे लागतील.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.